सलगरकरांनी आपल्या शिरपेचात जो मानाचा तुरा रोवलाय, आज समोर दिसणारे हे जे फेटे दिसत आहेत, मला मला सार्थ अभिमान आहे, माझा ऊर अभिमानाने भरून येतोय की या सलगऱ्यातले हे मुलं, हे युवक आज उद्याच्या भविष्याची नांदी म्हणून या सलगऱ्याचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाहीत. आज तुम्ही एक टप्पा गाठलाय, उद्याच्या टप्प्यासाठी हे शुभेच्छा देण्यासाठी हा संदेश होता. खरं तर तुम्हाला याच्याही पेक्षा जास्त काम करायची संधी आहे. खरं तर ही काम करण्याची प्रेरणा आहे. तुम्ही म्हणसाल आता मला सत्कार झाला, बस झालं, मला आता यांनी पुरस्कार दिला, आम्ही सलगरकर या बिरुदावलीनी मला शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवलाय, बस झाला, that is red. काय असतंय? अरे ही काम करण्याची तुम्हाला दिलेली प्रेरणा आहे, कौतुकाची थाप आहे, थाप आहे, दहातीचं बळ आहे. आणि हे दहातीचं बळ घेऊन तुम्ही अजून तुमच्या जीवनामध्ये उज्ज्वल दिशेने, उज्ज्वल यशाच्या दिशेने काम करण्यासाठी तुम्हाला मिळालेलं दहातीचं बळ घेऊन तुम्ही या सलगऱ्याचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल, तुम्ही एस टी कंडक्टर व्हा, एस टी ड्रायव्हर व्हा, साधा पोलीस व्हा किंवा मिलिटरीमध्ये जा किंवा पी एस आय व्हा, तर तिथं इमाने हातभारे देशाची सेवा केल्याशिवाय राहणार नाही याची मला शाश्वत आणि खात्री आहे. कारण तुम्ही आम्ही सलगरकर या पुरस्काराने सन्मानित झालेला आहात. आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान असलेला, महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेला आणि महाराष्ट्राची खास ओळख असलेला हा फेटा आपल्या शिरपेचामध्ये या सलगरकरांनी रोवलेला आहे. त्या फेट्याची शान कधी वाया जाऊ देऊ नका, एवढीच विनवणी आपल्यास करतो आणि माझ्या वाणीला मी पूर्ण विराम देतो, इथेच थांबतो. मला संधी दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.